नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कांदा पिकामध्ये जो करपा चालू झालेला आहे त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे आणि त्यावर आपल्याला कुठल्या उपाययोजना करायच्या आहेत आणि कांद्याची जी पात आहे ही शेंड्याकडून करपत जाण्याचे काय कारण आहेत हे आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची पात मरत असते, कांद्याची पात शेंड्याकडून वाळत असते, करपा पडतो, पिवळेपणा दिसतो, अशा वेळेस आपल्या पिकाचं खाद्य कमी झालेलं असेल किंवा वाढ वगैरे असेल ही मोठ्या प्रमाणात कमी झालेली दिसते. उत्पादनावर या रोगाचा मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये प्रादुर्भाव होतो. इथं जवळपास दहा ते नव्वद टक्क्यापर्यंत या रोगामुळे आपल्या पिकाचं नुकसान होऊ शकते, उत्पादनावर मोठा परिणाम होऊ शकतो. तर या पिकामध्ये जे लागणारा जो करपा आहे किंवा जी कांद्याची जी पात आहे शेंड्या करून वाळत असेल तर याच्यासाठी काही दोन तीन कारणं आहेत, जे की सध्या जी थंडीचा जो पिरियड आहे या थंडीच्या काळामध्ये सु सकाळच्या वेळेस मोठ्या प्रमाणात धुकं पडतं, म्हणजे धुई पडती आणि वदाड वगैरे पडत असते, दवं पडत असतात. यामुळं आपली जी कांद्याची पात आहे ही शेंड्याकडून करपते. तसंच थंडीच्या काळामध्ये आपल्याकडे बरेच शेतकरी काय करतात, जास्त प्रमाणात पाणी देतात किंवा जास्त प्रमाणात पाणी दिल्यामुळं कांद्याच्या ज्या मुळ्या आहेत ह्या जमिनीच्या वरच्या भागामध्ये असतात आणि तिथं जास्त पाणी संगळून राहिल्यामुळं झाडामध्ये जे खतं घेण्याची जी सिस्टीम आहे ही ब्लॉक होऊन जाते आणि त्यामुळं पण कांद्याची जे शेंड्याची पात आहे ही करपत असते. तसंच जमिनीमध्ये मायक्रोन्युट्रिएंटची जर डिफिशियन्सी असेल अशा वेळेस आपल्या कांदा पिकामध्ये आपल्याला कांद्याची पात शेंड्या करून खाली वाळत आलेली दिसते. तर अशा वेळेस आपल्याला कुठली फवारणी करायची, कुठल्या उपाययोजना करायच्या आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला पहिली फवारणी जी आहे ती साधं बुरशीनाशक घेऊन फवारणी करायची, जे की आपण यम पंचेचाळीस दोन ग्राम प्रति लिटर किंवा थायोफॅनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू जी दोन ग्राम प्रति लिटर या प्रमाणात आपण या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्यासोबत आपल्याला रिजंट गोल्ड जे की आपल्याला दोन ते अडीच एम एल प्रति लिटर या प्रमाणात घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्ये म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट मिक्सचरचं जे खत असते ते खत आपल्याला घ्यायचं आहे. मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्याकडे हे खत उपलब्ध आहे आणि हे आपल्याला तीन ते चार ग्राम प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे आणि हे तिन्ही औषधं आपल्याला स्टिकर टाकून आपल्या पिकामध्ये याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमुळे आपल्याला बऱ्यापैकी जो पिवळेपणा आलेला आहे किंवा जी जी की आपल्या कांद्याची जी शेंडे करपत आहेत ते शेंडे आपल्याला करपलेले त्याचे करपणं थोडंसं थांबलेलं दिसेल आणि आपल्या पिकामध्ये आपल्याला हिरवेपणा आलेला थोडाफार दिसेल. त्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी आठ ते दहा दिवसाच्या दरम्यान आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपल्याला कॅबरेटॉप दोन ते अडीच ग्राम प्रति लिटर किंवा केडो म्हणजेच आझोस्ट्रोबिन डायफेनोकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक हे आपल्याला दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणात दोन्हीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक घेऊन यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट जसं की बायोझाईम वगैरे असेल किंवा प्लॅन्टोझाईम असेल, कुठलंही एक टॉनिक आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. झाईम आपण वापरताना याच्यामध्ये तीन ते चार एम एल प्रति लिटर या प्रमाणात घ्यायचं आहे. सोबत आपल्याला याच्यामध्ये सिलिकॉन घ्यायचं आहे दोन एम एल प्रति लिटर आणि स्टिकर टाकून आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही फवारण्या आलटून पालटून आठ दिवसाच्या फर फरकानं जर आपण या दोन फवारण्या केल्या तर यामध्ये आपल्याला जी आपल्या कांद्याची जी पात करपत आहे ती आपल्याला इथं थांबलेलं दिसेल. तसंच आपल्या कांद्यामध्ये जो पिवळेपणा आलेला आहे तो आपल्याला इथं दूर झालेला दिसेल आणि यामध्ये एकदम आपल्याला काळोखी एकदम हिरवेगारपणा आलेला दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.